नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतीच एक आपल्या शासकीय कर्मचाऱ्याची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते अदा करण्याबाबतचं एक शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये असं म्हटले आहे की माहे फेब्रुवारी 2024च्या वेतन देयकासोबत देयके सातव्या वेतन आयोगाचे चौथा हप्ता, पहिला, दुसरा व तिसरा हप्त्यासह ऑनलाईन पद्धतीने ते पारित करण्यात यावे, अदा करण्यात यावे, असे शिक्षण संचालनालय माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य येथील कार्यालयाकडून शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांना कळवण्यात आलेले आहे. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य येथील कार्यालयाकडून मयत, सेवानिवृत्त व कार्यरत सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता हा अदा करण्यात यावा, असं सूचना दिनांक 13/2/2024च्या रोजी झालेल्या VCमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच माहे फेब्रुवारी 2024चे वेतन देयकासोबत ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावे, असे परिपत्रक त्यांनी हे जारी केलेलं आहे. सातव्या वेतन आयोगासाठी उपलब्ध करून दिलेले अनुदान प्रचलित नियमानुसार आपणाकडून केलेल्या मागणीच्या मर्यादेतच खर्च होईल, या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी. तसेच भविष्यात सातवा वेतन आयोगात पहिला, दुसरा, तिसरा व चौथ्या हप्त्याबाबत काही तक्रारी निर्माण झाल्यास त्याला जबाबदारी शिक्षणाधिकारी व अधीक्षक वेतन पथक माध्यमिक यांच्यावर याची जबाबदारी ही सोपवलेली आहे. तरी आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.